असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. माननीय श्री तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा समस्त माळशिरस यक्षेश्वरा यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण 7 गाड्या पळाल्या. त्यामधील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकर घडले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी शंभू ग्रुप निमगाव 65 65 या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरती 7व्या क्रमांकासाठी पात्र झाली शंभू ग्रुप निमगाव अण्णासाहेब मंडले यांचा 65 65 शंभू आणि त्याच्या जोडीला पळाला दारपुडीकरांचा सर्जा. ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मान क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न विठ्ठल ग्रुप अमृतवाडी अंशु विचुंबे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 1 वरून पिस्तूल fans club Degaon, Vitthal fans club Amrutwadi यांचा पिस्तूल आणि त्याच्या जोडीला पळाला अंशु अनंत भिंगारकर उचुंबे समाधान कचरे यांचा पिंट्या.
यांचा पिस्तूल
त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
5 नंबरचा मानकरी ठरला. पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावली गाडी स्वरा सिद्ध प्रसन्न सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून सुंदर अशी गाडी पळाली. फौजी ग्रुप बुलढाणा हिवरखेड पूर्ण चव्हाण फौजी हिंद केसरी सोमा डागर कर्जत अनिल कदम विहापूर यांचा फौजीचा काळे महान भारत केसरी हिंद केसरी बब्या आणि त्याच्या जोडीला पळाला जगदीश बापू शिंदे बापूशेठ आंबेकर यांची नवीन खरेदी सोन्या पळाला. ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
4 नंबरचा मान भटकवला. चौथ्या क्रमांकाचे मानकर झाले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कोटलिंगनाथ प्रसन्न पलवान दादा रेडके पडस्तर फलटण या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी भारत वळकोने निमगाव सचिन दादा शिव सावकार ग्रुप या निमगाव निमगावकरांचा सावकार आणि त्याच्या जोडीला भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडीकरांचा मैद्या. ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मान भटकवला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न वातास मधुकर पवार दिघंची म्हैसूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सत्कार भार सुरू व संजय शेठ गारे गारेवाडीकरांचा सर्जा व त्याच्या जोडीला व महाकाल ग्रुप लिंगोरीकरांचा 24-24 सर्जा ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अति तटीची लढत झाली. पंचांनी दोन्ही साईड कॅमेराचा आधार घेतला आणि त्यामध्ये फायनलचा निकाल दिलेला आहे. आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी झाला. द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक 5 व धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपाळ तेजस्वती खोमणे कोराळे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ते आयुष अमरमाळी भोपा, संदीपभाई माळी भोपा, तेजस मारुती खोमणे कोराळे यांचा छोटा राणा आणि त्याच्या जोडीला पळाला सांडू सांडू मिस्त्री तांडा छत्रपती संभाजीनगर कमालबाई मुलानी पांगारे आणि त्या कमालबाई मुलानी पांगारे यांचा देवा, त्या राणा आणि देवा आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
राणा. आणि आज संपत आलेल्या एक आदत एक बैल मैदानातील 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय बजरंगबली प्रसन्न श्रीसानवाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आज सकाळपासून सुंदर असं मैदान संपन्न झालं. आदरणीय तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त नगराध्यक्ष सचिन आपा वावरे मित्रमंडळ आयोजित या मैदानातील 1 नंबरचे मानकरी आहेत सदाभाऊ मास्तर कदम रेठरेदरा यांचा मैद्या व त्याच्या जोडीला भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडीकरांचा आदत किंग बैजा. ते आजच्या मैदानातील 1,51,000 व छकड्याचे 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. चला, बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी पडेल स्टेजवरती संपन्न होतोय.